नमस्कार, मंजूज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी डांगर घालून पुरणपोळी केलेली आहे. मस्त झाल्यात पुरणपोळ्या. ही बघा, तुम्हाला एक दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत पुरणपोळ्या. तर मी हे पुरणपोळ्या कशा बनवल्या, चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळीसाठी मी दोन ग्लास इतकी डाळ घेतलेली आहे. हे छोटं ग्लास आहे माझ्याकडे, त्याने मी मोजून दोन ग्लास इतकी डाळ घेतलेली आहे. आता मी ही डाळ स्वच्छ दोन तीन वेळा धुवून पंधरा वीस मिनिटं भिजत ठेवणार आहे, म्हणजे आपली डाळ पटकन शिजेल. डाळ मी भिजायला ठेवलेली आहे. डाळ भिजलेली आहे, पाणी उकळलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये मी थोडीशी हळद टाकते आणि हे तेल आहे, तेल घालते अर्धा पळी इतकं. आता ही डाळ घालते मी, चण्याची डाळ. आता ही डाळ मी शिजू देते. सुरुवातीला हळद टाकल्यामुळे पाणी थोडंसं लाल झालेलं. आता जसं जसं बॉईल होईल तसं तसं त्याचं पाणी लाल दिसणार नाही. आता ही डाळ मी पंधरा वीस मिनिटं शिजून घेते. एकदा का पाण्याला पुन्हा एकदा उकळी आली डाळ टाकल्यानंतर की मी गॅसची फ्लेम मीडियम करणार आहे, स्लो टू मीडियम. बघूया आपली डाळ शिजली आहे का. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. आता मी ही एका चाळणीमध्ये वेळून घेते. आता आपण पुढची प्रोसेस करूया. या प्रोसेसमध्ये मी डाळ वेळून घेणार आहे. खाली एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती मी ही अशी डाळ पूर्णपणे ओतून घेतलेली आहे. हे पाणी पातेल्यामध्ये आहे. आता थोडा वेळ मी ह्या चाळणीतच डाळ ठेवणार आहे, एक पाच दहा मिनिटं, म्हणजे हे सगळं पाणी खाली पातेल्यात उतरेल आणि डाळीमध्ये पाणी राहणार नाही. आता डाळीला चटका देऊन घेऊया, म्हणजेच डाळ पुन्हा एकदा साखरेत किंवा गुळात शिजवून घेऊया. तर मी ह्या ग्लासाने मी डाळ मोजून घेतलेली. आता ह्याच ग्लासाने मी साखर घेते. म्हणजे जर दोन ग्लास मी डाळ घेतली आहे तर एक ग्लास इतकी मी साखर घेणार आहे आणि हे प्रमाण बरोबर आहे. जर तुम्हाला जास्त हवं असेल गोड तर आणखी दोन टेबलस्पून इतकी साखर वाढवावी. आता इथे आपण साखर किंवा गूळ, गुळामध्ये सुद्धा आपण करू शकतो. हे बघा, एक दोन. गॅस मी चालू केलेला आहे. आता ही डाळ घालून घेते, पूर्णपणे शिजवून घेते. अगदी योग्य प्रमाणात गोड होणार पोळ्या आपल्या. साखर विरघळते आहे. स्लो फ्लेमवर मी ठेवलेला आहे. अजून एक पाच दहा मिनिटं ठेवूया. आपली डाळ शिजते साखरेमध्ये तोपर्यंत मी इथे वेलच्या घेतलेल्या आहेत, सात आठ जायफळचा तुकडा घेतलेला आहे. अगदी थोडंसं जायफळ आपल्याला घालायचं आहे. आणि ही सुंठ आहे, ही सुंठ मी आता ह्या खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे आणि त्यामध्येच वेलच्या सोलून मी यामध्ये त्याची पूड करून घेणार आहे. सुंठ घालते. हे बघा, सुंठ मी ठेचून घेतली आहे थोडीशी. आता हा छोटा तुकडा आहे तो घेणार आहे आणि हा मोठा तुकडा तसाच ठेवणार आहे. आता याची पूड करून घेते. या सात ते आठ वेलच्या घेतलेल्या आहेत, ह्या पण याच्यामध्ये सोलून घालते.
पुरण आपलं झालेलं आहे, पूर्णपणे डाळ कोरडी झालेली आहे, म्हणजे पाणी अगदी आटलेलं आहे, साखरेचं पाणी झालेलं ते. तर आता आपण हे जायफळ आहे, थोडंसं जायफळ किसून घेऊया याच्यामध्ये. आणि ही सुंठ आणि वेलची आहे, ही मी खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे, ही आपण याच्यामध्ये घालूया. आता मी गॅस बंद करते आणि पुरण थंड झालं की याला चाळणीवर छान वाटून घेते. आपण आज थोड्या वेगळ्या पद्धतीने पुरणपोळ्या बनवणार आहोत. डांगराच्या पुरणपोळ्या मी आज बनवणार आहे. त्यासाठी मी इथे डांगर घेतलेला आहे. याला काही ठिकाणी डांगर म्हणतात, काही ठिकाणी लाल भोपळाही म्हटला जातो. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून सांगा. तर हा असा भाग मी थोडासा काढून घेतलेला आहे, जे त्याच्या रेषा रेषा असतात, धागे धागे, ते असे काढून घेतलेले आहेत. आता हा मधोमध कापते मी. हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी. तर इथे हे डांगर मी थोडंसं असं किसून घेते. इथे माझं डांगर किसून झालेलं आहे. तर आता डांगर मी पॅनमध्ये घालते आणि हे अगदी स्लो फ्लेमवर शिजवून घेते. मी ह्या डांगरावरती थोडंसं तेल घालते, अगदी अर्धा चमचा इतकं, आणि हे छान झाकण ठेवून स्लो फ्लेमवर शिजू देते थोडा वेळ. डांगर मी शिजून घेतलेला आहे. झाकण ठेवून मी आठ दहा मिनिटं मी शिजून घेतलेला आहे डांगर. आणि झाकण काढून मध्ये मध्ये झाकण काढून आणि दोन दोन मिनिटांनी मी परतून घेतलेला आहे, खाली लागू नये म्हणून. थोडंसं तेल टाकून अगदी हे शिजून घेतलेलं आहे. मग आता हे डांगर मी थंड करायला ठेवते. एक वाटी मी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे चाळून घेते. एक वाटी इतकं मैद्याचं घेतलेलं आहे, हे सुद्धा मी चाळून घेतलेलं आहे पीठ. थोडंसं मीठ घालते आणि हे डांगर हेही घालते याच्यामध्ये. छान एकजीव करून घेते पीठ आणि डांगर. हे दोन चमचे तूप मी गरम करून घेतलेलं आहे. आता हे घालते मी थोडंसं, एक चमचा इतकंच घालते आणि छान असं हाताने पूर्ण पिठाला लावून घेते. आता थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ मळून घेते. इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटं मी याला रेस्ट करायला ठेवते झाकण ठेवून असं. दहा पंधरा मिनिटं झालेली आहेत, पीठ भिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा तेलाचा हात घेऊन मी हे पीठ मळून घेणार आहे व्यवस्थित.
पुरणही झालेलं आहे. इथे मी मैद्याचं सुक्कं पीठ घेतलेलं आहे. आता एक गोळा घेते छोटासा, पिठाचा हात घेते थोडासा आणि ह्या अशा मी वाटी तयार करून घेते. तर ही अशी वाटी तयार झालेली आहे. असं एक खाली एक बोट लावून असं वरती, बरं अशी वाटी करायला जमत नसेल तर थोडंसं पोळपाटावर लाटूनही आपण करू शकतो. आता पिठा एवढंच मी पुरण घेणार आहे आणि हे मोदकाप्रमाणे सर्व बाजूनी बंद करून घेते. बघा किती छान दिसतंय. याच्यामध्ये डांगर आहे पिठामध्ये. आता हे असं बंद करून आता मी याचप्रमाणे सर्व पुरण भरून अशा लाट्या तयार करून घेते. इथे मी पुरण भरून माझं तयार आहे. आता मी इथे एक पोळी लाटून दाखवते. मध्ये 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 डांगर घातलेले तेही व्यवस्थित दिसतंय मस्त. चला तर मग आता पटकन आपण पोळी भाजून घेऊया. बघा किती छान टम्म फुगली आहे ती. तर इथे माझ्या पुरणपोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर इथे माझी पुरणपोळी वेगळ्या पद्धतीची करून तयार झालेली आहे. काही जण ही दुधासोबत अशी तूप टाकून खातात आणि काही जण आमटीसोबतही खातात. तर माझी ही वेगळ्या पद्धतीची डांगराची पुरणपोळी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. recipe पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.